Hello everyone, welcome back. Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी झटपट गवाराच्या शेंगांची सुकी भाजी बनवणार आहे. चला तर मग सर्वप्रथम शेंगांचे छोटे छोटे तुकडे करून घ्यावे व स्वच्छ धुवून घ्याव्या. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये शेंगा टाकून व अर्धा ग्लास पाणी टाकून त्यावर थोडं मीठ टाकून ते गॅसच्या मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घ्याव्या. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून ते तापल्यानंतर जिरे, मोहरी, हिंग टाकून त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून ते लालसर झाल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 छोटे चम्मच भाजलेल्या दाण्यांचं कूट टाकून ते मिक्स करून घ्यावे. नंतर त्यामध्ये हळद, तिखट टाकून ते मिक्स करून शिजवलेल्या शेंगा टाकून परत मिक्स करावे व नंतर चवीनुसार मीठ टाकून हलवत राहावे. अशा प्रकारे झटपट तयार होणारी गवाराच्या शेंगांची भाजी तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.